ए दर्पणदा, कधी आलो?
हो का, आत्ताच आलो. चल घरात जाऊन बोलूया माझ्या.
अरे थांब.
काय रे, काय झाला?
दादा, तुझ्या घरात कोण नाही आहे.
काय रे, कुठे गेली सगळी?
तू मुंबईला न सांगता गेलास म्हणून आई आणि भाऊ एकटीच पडली, म्हणून ते पण गाव सोडून गेले. अरे थांब, तुझ्या आईने माझ्याकडे चावी दिली आणि ती मी पटकन घेऊन येतो. इधर चावी.
अरे, माझी आई आणि माझा भाऊ मला न सांगता गाव सोडून का गेली?
तू न सांगता गाव सोडून गेलास ना, तुझी आई खूप रडायची, वाट बघायची. शेवटी काय तू आलास नाही म्हणून ती पण गेली गाव सोडून.
होय रे, माझाच चुकला.
अरे, तुझा फोन नाही लागत होता, काय नाही.
होय रे, चल आता निघूया घरी.
काका, तीन कप चहा द्या.
थांबा, देतो.
हा.
ठीक आहे.
अरे सार्थक, तू अजून गावातच आहेस? मला वाटतं तू शहरात गेला असशील.
गाव सोडून कुठं जायचं? ह्याच गावातलं पीक आहे, हे तर खरं आयुष्य आहे.
दादा, ऐकलंस काय? तो गाव सोडून जायचं नाही बोलतोय. आता तू शहरात मागे लागलायस.
होय रे, माहिती आहे मला, गाव हे आपले धन आहे, पण काय करणार, पोटासाठी शहरात नोकरी करावी लागते. ते जाऊ दे, चहा थंड रे, चहा पे लवकर. अहो वास, मी शहरात लाखो परफ्यूम वापरले, पण या मातीसारख्या आणि शेतीतल्या सुगंधासारखा परफ्यूमला वास काहीच नाही.
अरे दादा, तू पण शहरात कुठे ना कुठे रोज फिरत असशील ना?
अरे शहरात कुठे फिरायला वेळ मिळतो? तिकडे माणूस पलतो पण कुठे जातो तेच नाही समजत.
अरे दर्पण, आत्ताच तर तू शहरातून आलायस, इतक्या उन्हातून फिरलास तर काय ना होशील.
अरे शहरात एका पॅक रूम मध्ये राहून खूप कंटाळा यायचा रे, म्हणून जरा गावात आलोय, जरा मोकळी हवा, मोकळा श्वास घ्यायला खूप भारी वाटतं, म्हणून जरा फिरत होतो. अरे तू खय जात आहेस?
अरे मी शेतात चाललोय, जरा शेतात काम आहे म्हणून.
हा चालेल, ठीक आहे, चल आम्ही पण जातो.
चल मग.
अरे वरात साफसफाई करतायस?
होय रे, आधी पूर्ण घर साफ करायचं आहे.
मग तू हा सगळं काम एकट्याने करणार? दे, मी काहीतरी मदत करतो नाही तुला.
तू शहरात ना, तुला काय काम जमणार आहे का?
अरे मी पण गावातलाच आहे, फक्त नोकरीसाठी शहरात राहतो.
ठीक आहे, हे जर तू सगळे साफ कर, मी दुसरं काम.
चालेल.
अरे सावकाश सावकाश, तुला हे काम जमणार आहे का? तू एसी मध्ये काम करणारा माणूस आहेस.
अरे काय नाही रे, एवढं करीन मी काम.
हा चालेल, ठीक आहे, करू नका.
हा चालेल.
तर काय बरं, शाळेत गेला होतास काय?
गेलो ना.
काय दर्पण, तू असं शांत शांत का?
काय नाही रे, शहरात कशी हजारो माणसं असतात पण मन रिकामं वाटतं, आणि गावात कसं लोक कमी पण ऊब भरपूर आहे.
गाव म्हणजे कुटुंब, एकत्र जगायचं, एकत्र असायचं, हीच खरी गावात मजा.
गाव म्हणजे एकोपा. ते जाऊ दे, तुझं कामाचं कसं काय चाललंय? सर्व नीट चाललंय ना?
हा, काम माझं सर्व नीट चालू आहे, व्यवस्थित आहे एकदम. खाण्यापिण्याची सोय त्याचं काय एवढं टेन्शन नाही, ते सगळं कंपनीकडूनच आहे माझं.
वरद तुला घराशी आई झोपूक बोलवता.
हा, आलो आलो. चला रे, चाललंय मी घराशी, आई झोपायला बोलवलं मला.
हा ठीक आहे, जा.
चल मग आपण पण जाऊया झोपायला, वाजले खूपच.
ठीक आहे, चल जाऊया.
किती घाण आहे बघ आपल्या गावात, कधी सुधारणार कोणास ठाऊक.
होय रे, बरोबर आहे. आपलं गाव कधी सुधारणार?
अरे फक्त वाद घालून काही होणार नाही रे. जर आपण एकत्र आलो तर आपणच काहीतरी गावासाठी उपाय शोधून ही साफसफाई सगळी करायला पाहिजे.
होय रे, आपण झालं पाहिजे पुढे गावासाठी.
गाव म्हणजे समस्या नाही रे, गाव म्हणजे उपाय शोधणं.
होय रे, बरोबर आहे तुझं. आता आपल्यालाच काहीतरी करायला लागणार. अरे कसला भारी समुद्र वाटत रे, एक नंबर. अरे ती बोट कोणीतरी वलकीची वाटतंय रे बोट.
चालतात किती बोट.
सार्थक तिने हा.
अरे दादा, तुझ्या कामाचं काय, परत शहरात जाणारच का तू?
शहरात पैसा खूप आहे रे, पण मन रिकामं वाटतं. आणि गावात कसं पैसा कमी पण मन आनंद वाटतं. नेमकं काय निवडू तेच समजत नाही.
दादा, गावाला तुझी खूप गरज आहे रे.
पण काय करणार, जबाबदारी पोटाची आहे रे.
अरे दादा, ते गावातही निभावत आहे. तू राहिलास तर आम्ही तुझ्या सोबत आहोत.
अरे सार्थक, सगळेजण म्हणतात की तू गाव सोडून शहरात जाऊ नको. काय करू तेच समजत नाही रे.
अरे शहरात पैसा आहे पण शांती नाही, आणि गावाकडे पैसा कमी आहे पण मन मोकळं आहे. गाव म्हणजे नाळ रे, नाळ कापली की माणूस जगत नाही. आता तूच ठरव, तुला जायचंय की नाही जायचं.
हे बघा, मी शहरात जाण्यासाठी ऑनलाईन तिकीट काढलं होतं आणि हेच तिकीट मला शहरात नेणार होतं. पण मी आता ठरवलं, आता मी शहरात नाही जाणार आणि गावातच राहणार आणि इथेच काय राहून काहीतरी काम सुरू करणार.
वा दादा, तू बरोबर निर्णय घेतलास.
हो दादा, तुझी गावाला खूप गरज होती.
वा दादा, तू आता खरा गावकरी झाला.
आता आपण एकत्र गावात राहायचं आणि एकत्र सगळ्यांनी काम करायचं, बरोबर ना?
हा दादा, बरोबर आहे तुझं.
बरोबर आहे तुझं.
ठीक आहे मग चला. अरे हॅपी दिवाळी वरद भावा.
हॅपी दिवाळी. जर हे धर.
दे ना. अरे खरा आनंद शहरात नाही रे, गावात आहे.
म्हणून कुठे गाव सोडून जायचं नसते.
होय रे, बरोबर आहे तुझा.
अरे गावाच्या आनंदात मी कशाला मागे राहू?
अरे हॅपी दिवाळी सार्थक भावा.
अरे हॅपी दिवाळी दर्पण.
चल आपण फुलभाज्या भेटूया.
चल बॉम्ब लावूया आपण.
अरे काल दिवाळीचा पहिलाच दिवस होता, खूप मजा आली रे फटाके बिटाके फोडायला. शहरात असं काय करायला भेटायचं नाही रे.
दिवाळीत काय, प्रत्येक सणाला गावात मजा असते.
होय रे, बरोबर आहे. शहर आपल्याला पैसा देते, पण गाव आपल्याला ओळख देते. शहरात आपण हरवतो, पण गावात सापडतो.
अरे, गाव म्हणजे फक्त जागा नाही रे, गाव म्हणजे नाळ आहे. नाळ टिकली ना तर सगळंच सुख मिळेल.
होय रे, बरोबर आहे तुझं. आणि आता मला समजलं गाव म्हणजे काय ते. गावातच सर्व काही आहे, गावातच सारी मज्जा आहे. आणि मी आता गाव सोडून कुठेच जाणार नाही.
शेवटी का होईना, तुला आता कळलं गाव काय.
होय रे, समजलं गाव म्हणजे काय.